अगो आता किती राग धरतलस? अगो बोल ना. अगो उद्या गवर इली. ह्या बघ, असं रागवान रवलंस ना तर माका आवडायचा ना. ह्या बघ, आता आता घराच्या पावले तागत इलसच ना, मग ही घरात चल, गणपती बाप्पाचो आशीर्वाद घेऊया आणि गणपती बाप्पाक सांगाया की आवश ह्या लग्नाक राजी होऊन दे आणि यंदाच्या दिवाळीत आपला लगीन होऊन दे. आणि तुका माहिती आहे, उद्या बघ, उद्या गौरी येतात आणि परवा ते ववासतले आहेत. म्हणून मी आपण ना उद्यापासून परवा तागत तुझ्यासाठी उपास धरलाय गो. असं रागवान रवा नको. आणि तुका माहितीये, आपण एक काम करूया, परवा ना मस्तपैकी नवरी बनानी मी आहे ना तुझ्यासाठी गजरो घेऊन येतोय कणकवलीवरनं. सगळ्यांच्या डोळ्यात नकळत आपण ना हे जोड्यान पाया पडाया आणि गणपती बाप्पाचो आणि गौरीचा आशीर्वाद घेऊया. तुका माहिती आहे, मला मी उखाणा सुद्धा तयार केलं. ऐकाचा ऐका. लिहायचं होतं भरपूर पण पेनात नव्हती शाई. लिहायचं होतं भरपूर पण पेनात नव्हती शाई. तू काही एक काळजी करू नको, मी आयक मनवतय, मगे करूया आपण लग्नाची घाई. अगो असं रागवत रवा नको गो. तूच रागवत राहिलो ना का माझं पण मूड जातो. यंदा मी कसो तरी आयक म्हणूये, यंदा फक्त जोड्याने पाया पडाय. त्याच्या पुढल्या वर्षी आपण चतुर्थी गौरी गणपती समोर वावसायचा. त्याच्या पुढल्या वर्षी आपला पाळणा हलतला. तर बराच काय काय मी ठरवून ठेवलंय गो, पण तू रागवत राहतो. म्वा.
ए बुजव ना, लावलं नेऊन.
आ, वा, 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 लावताय ह्या काय नेताय तुरा पडो ना.